कल्पना करा, फक्त एकाच गोष्टीला रात्रभर भिजवून खाल्ल्याने तुमचं वय वाढणं थांबेल आणि त्याचबरोबर हातपाय आणि सांध्यांचं दुखणं देखील जादू झाल्याप्रमाणे नाहीसं होईल. तुम्हाला हा एक विनोद वाटत असेल, बरोबर? पण हा विनोद नाही, हे एक सत्य आहे. आपले वडीलधारी नेहमी म्हणायचे की रात्री भिजवलेली आणि सकाळी उठून खाल्लेली वस्तू शरीरासाठी अमृतसमान असते. कारण रात्रभर भिजल्यामुळे त्या गोष्टीतील पोषक तत्व अनेक पटींनी वाढतात. आपल्या प्राचीन आयुर्वेद शास्त्राचं एक मूलभूत सूत्र आहे, वात पित्त कफ एवच त्रयोदोषा समासेन. याचा अगदी सोपा अर्थ आहे की आपलं संपूर्ण शरीर मुख्यत्वे वात, पित्त आणि कफ या तीन दोषांच्या संतुलनावर चालतं. जेव्हा हे संतुलन बिघडतं, तेव्हाच शरीरात रोगांची सुरुवात होते. विशेषतः वात दोष बिघडल्यामुळे नस आणि सांध्यांच्या समस्या सर्वात आधी दिसू लागतात. आज मी तुम्हाला असाच एक अचूक घरगुती उपाय सांगणार आहे, जो शरीरातील रक्त परिसंचरण सुधारेल, नसांना आतून ताकद देईल आणि प्रत्येक प्रकारच्या सांधे आणि स्नायूंच्या वेदनांमध्ये आराम देईल. आणि तुम्हाला माहीत आहे का सर्वात चांगली गोष्ट काय आहे? ही चमत्कारी गोष्ट तुमच्या स्वयंपाकघरात, तुमच्या डोळ्यांसमोरच उपलब्ध आहे. मला आठवतंय, आमच्यापैकीच एक वृद्ध मावशी होत्या, ज्या रोज सांधे आणि स्नायूंच्या दुखण्यामुळे आणि दिवसभर राहणाऱ्या थकव्यामुळे खूप त्रस्त असायच्या. त्यांच्या डोळ्यांतच एक थकवा दिसायचा. त्या आपला दिवसही व्यवस्थित घालवू शकत नव्हत्या. अनेक औषधं घेऊनही त्यांना कोणताही कायमस्वरूपी आराम मिळत नव्हता. फक्त थोडा वेळ बरं वाटायचं आणि नंतर पुन्हा तेच. त्यांच्या जीवनात खरा बदल तेव्हा आला, जेव्हा मी त्यांना आपल्याच वडीलधाऱ्यांचा एक जुना आणि अचूक उपाय सांगितला, ज्यामुळे फक्त 3 आठवड्यात त्यांच्या दुखण्यात खूप आराम मिळाला आणि त्यांची हरवलेली ऊर्जा परत येऊ लागली. आणि तुम्हाला माहीत आहे का? आज मी तुमच्यासोबत तोच उपाय मनापासून शेअर करणार आहे. खरं सांगायचं तर मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेक लोक अशाच काही ना काही दुखण्यांमधून जात आहेत. कोणाला हातपायांवर सतत सूज आणि जळजळ जाणवते, कोणाला रात्री झोपताना पायात अशी जाणीव होते, जणू पायात हजारो मुंग्या चालत आहेत, ज्यामुळे व्यवस्थित झोपही लागत नाही. आणि कोणाचे सांधे सकाळी उठल्यावर इतके जागडून जातात, जणू सांध्यांमधील तेल संपून गेलंय आणि अंथरुणातून उठणं देखील त्यांच्यासाठी एक मोठं आव्हान बनतं. तुमच्यासोबतही सकाळी उठताना सांधे जण किंवा मुंग्या येणं असं होत का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
एवढंच नाही, लहान लहान गोष्टींवरून थकून जाणं, शरीरात अशक्तपणा वाटणं, कधी कधी अचानक उभे राहताना डोळ्यासमोर अंधारी येणं किंवा चक्कर येणं, स्मरणशक्ती हळूहळू कमजोर होणं. ही सगळी अशी लक्षणं आहेत जी स्पष्टपणे दर्शवतात की तुमच्या नसांमध्ये कुठेतरी अडथळा निर्माण होत आहे आणि त्या नसा हळूहळू कमकुवत होत आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, नसांचा हा अडथळा आणि कमकुवतपणा आपण नैसर्गिकरित्या आपल्या घरगुती उपायांनी, महागड्या औषधांशिवाय आणि कोणत्याही दुष्परिणामांशिवाय दूर करू शकतो. चला तर मग, थोड्याच वेळात मी तुम्हाला तो अद्भुत उपाय सांगते, पण त्याआधी हे समजून घेणं खूप गरजेचं आहे की नसांमध्ये कमकुवतपणा किंवा अडथळा का येतो. नसांमध्ये कमकुवतपणा येण्याची कारणे. तसं पाहिलं तर याची अनेक कारणं असू शकतात, पण आपल्या आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञानानुसार सर्वात मोठं कारण आहे मधुमेह. मधुमेह होय. जेव्हा रक्तातील साखरेचं प्रमाण जास्त राहतं, तेव्हा ती हळूहळू आपल्या लहान लहान नसांना आतून पोकळ बनवते आणि त्यांना नुकसान पोहोचवणं सुरू करते, ज्याला डॉक्टरी भाषेत डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणतात. ही ती स्थिती आहे ज्यात मधुमेहामुळे आपल्या नसांची टोकं कमकुवत होऊ लागतात, ज्यामुळेच पायाच्या तळव्याला जळजळ, वात किंवा मुंग्या येण्याचा अनुभव होतो. उच्च रक्तदाब. दुसरं मोठं कारण आहे उच्च रक्तदाब. याचा अर्थ असा की आपलं रक्त नसांच्या भिंतींवर सतत जोराने आदळतं, ज्यामुळे नसा कालांतराने कमजोर आणि कडक होतात. कोलेस्ट्रॉल आणि अतिरिक्त चरबी. तिसरं कारण आहे कोलेस्ट्रॉल आणि शरीरात जमा झालेली अतिरिक्त चरबी. कोलेस्ट्रॉल म्हणजे एक चिकट पदार्थ जो आपल्या नसांमध्ये हळूहळू जमून रक्ताचा प्रवाह थांबवतो. जसं स्वयंपाकघरातील पाईपमध्ये हळूहळू चिकटपणा जमून पाणी जाणं बंद होतं, तसंच ही वाईट चरबी आपल्या नसांमध्ये करते. इतर कारणे. चौथं कारण आहे कोणताही प्रकारचं संक्रमण. पाचवं कारण आहे हार्मोनल असंतुलन, म्हणजे शरीरातील अंतर्गत रसायनांमध्ये बिघाड. आणि सहावं कारण आहे आपल्या किडनी किंवा लिव्हरचा कमकुवतपणा, ज्यामुळे शरीरातील विषारी तत्व जमा होऊ लागतात. हा कचरा जेव्हा लघवी किंवा घामाद्वारे व्यवस्थित बाहेर पडत नाही, तेव्हा तो नसांमध्ये जमा होऊन रक्ताला व्यवस्थित फिरू देत नाही. या सगळ्या गोष्टी मिळून तुमच्या नसांमध्ये कमकुवतपणा निर्माण करतात आणि परिणामी तुम्हाला वेदना, थकवा आणि संपूर्ण शरीरात अशक्तपणा जाणवतो.
पण मित्रांनो, चांगली बातमी ही आहे की या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी एक उपाय आपल्या स्वयंपाकघरातच ठेवलेला आहे, आपल्या नजरेसमोरच. आपल्या स्वयंपाकघरातच एक छोटीशी वैद्यशाळा लपलेली आहे. फक्त तिला ओळखण्याची गरज आहे आणि अगदी साध्या वस्तूंनी तुम्ही ती सहज बनवू शकता. आणि आता मी तुम्हाला तोच उपाय स्टेप बाय स्टेप सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये माझ्यासोबत जोडलेले राहा. अचूक घरगुती उपाय बनवण्याची कृती. मित्रांनो, हा उपाय 3 अगदी साध्या वस्तूंनी बनतो आणि हा उपाय सांगितल्यानंतर मी तुम्हाला या उपायासोबत शेवटी एक बूस्टर स्टेप देखील सांगेन, जी याचा परिणाम 2-3 पटीने वाढवू शकते. तुम्हाला ही खास बूस्टर स्टेप जाणून घेण्याची उत्सुकता आहे का? पण त्याबद्दल जाणून घेण्याआधी चला पाहूया हा उपाय बनतो तरी कसा. आवश्यक साहित्य: पाणी 1 ग्लास, दालचिनी एक छोटा तुकडा, मोठी वेलची एक अख्खी, लवंग 2 नग. कृती: उकळणे. सर्वात आधी तुम्ही एक स्टीलचं भांड घेऊन त्यात एक ग्लास पिण्याचं पाणी टाकून गॅसवर उकळायला ठेवा. दालचिनी पाणी व्यवस्थित उकळायला लागल्यावर त्यात सर्वात आधी दालचिनीचा एक छोटा तुकडा टाका. दालचिनीला आपल्या आयुर्वेदात वात दोषाला शांत करणारी उत्तम औषधी मानली जाते. मोठी वेलची, त्यानंतर एक मोठी वेलची अख्खीच टाका. ही मोठी वेलची फक्त चवीसाठी नसते, ती पोट शांत करते आणि रक्त साफ करण्यातही खूप मदत करते. लवंग आणि शेवटी 2 लवंगा घेऊन त्यांना थोडे ठेचून घ्या, त्यांचा अर्धवट चुरा करून तो देखील या पाण्यात घाला. लवंग गरम असते, ती शरीरातील वेदना आणि जकडलेले सांधे मोकळे करण्याचं काम करते. मंद आचेवर उकळवा. आता या तिन्ही वस्तूंना या पाण्यात तुम्ही 2 ते 3 मिनिटांपर्यंत मंद आचेवर व्यवस्थित उकळू द्या. घाई अजिबात करू नका, जेणेकरून तिन्ही वस्तूंचा संपूर्ण अर्क, त्यांचा खरा रस व्यवस्थित पाण्यात मिसळून जाईल. थंड करा, बस. 2-3 मिनिटांनंतर गॅस बंद करून पाणी सामान्य तापमानाला थंड होऊ द्या. गोडव्यासाठी जर तुम्हाला थोडं गोड आवडत असेल तर पाणी थंड झाल्यावर त्यात एक छोटा तुकडा देशी गुळाचा घालू शकता किंवा थोडं शुद्ध मध देखील घालू शकता. पण एका गोष्टीची खास काळजी घ्या, जर तुम्हाला मधुमेहाची समस्या असेल तर तुम्ही गूळ किंवा मध अजिबात घालायचं नाही. कधी घ्यावा? हा काढा पिण्याची सर्वात चांगली वेळ कोणती आहे माहीत आहे? रात्री जेवणानंतर साधारण अर्ध्या तासानंतर.
होय, रात्री झोपण्यापूर्वी घेतल्याने तो रात्रभर शरीरात आपलं काम करू शकतो आणि नसांना आराम देऊ शकतो. फक्त एक ग्लास रोज, जर तुम्ही 14 ते 15 दिवसांपर्यंत नियमितपणे घेतला तर बदल तुम्हाला खूप लवकर दिसू लागेल. संयम ठेवणं गरजेचं आहे, कारण आयुर्वेदिक उपचार हळूहळू पण मुळापासून काम करतात. शरीरात ऊर्जाही येईल, ताकदही येईल, सांध्यांच्या दुखण्यातही आराम मिळेल आणि ज्या नसा तुमच्या अवरोधित होत आहेत त्या देखील हळूहळू उघडायला लागतील. गुप्त बूस्टर स्टेप. आता जाणून घेऊया त्या गुप्त बूस्टर स्टेपबद्दल, जी तुमच्या या उपायाचा फायदा अनेक पटींनी वाढवेल. विश्वास ठेवा, ही स्टेप अनिवार्य नाही, पण जर तुम्ही तिचं पालन केलं तर तुम्हाला दुप्पट नाही तर मी म्हणते 3-4 पटीने चांगला परिणाम मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे? जेव्हा तुम्ही हा काढा पिऊन घ्याल त्याच्या बरोबर 15 मिनिटांच्या आत तुम्हाला एक छोटी चमचा बडीशेप व्यवस्थित घळून खायची आहे. होय, ही छोटीशी स्टेप या काढ्याची असर दुप्पट करू शकते, कारण बडीशेपला डोळ्यांचं तेज आणि पोटाची थंडावा म्हणतात. आपले वडीलधारी नेहमी जेवणानंतर मुखवासात बडीशेप घ्यायचे, कारण ती खाल्लेल्या अन्नाला व्यवस्थित पचवण्यात आणि त्यातून पोषण खेचण्यात शरीराला मदत करते. जेव्हा तुम्ही काढ्यानंतर बडीशेप खाता तेव्हा ती त्या तिन्ही मसाल्यांचे औषधी गुणधर्म शरीरात जास्त खोलवर घेऊन जाण्यास मदत करते. आणि जर तुम्ही सत्तेक महिनाभर देखील या संपूर्ण प्रक्रियेचं पालन केलं तर तुम्हाला फक्त नसांचा अडथळा समाप्त करण्यातच नाही तर तुमच्या हातपायांचं दुखणं, जो थकवा आहे, त्यातही खूप मोठा फायदा अनुभवायला मिळेल. तुमच्यापैकी किती लोक जेवणानंतर बडीशेप खातात? तुमच्या या चांगल्या सवयीबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या उपायाची शक्ती. तुम्हाला कदाचित असा विचार येत असेल की या साध्या दिसणाऱ्या उपायात असं काय खास आहे की तो इतका शक्तिशाली असू शकतो. तर बघा, दालचिनी. दालचिनीमध्ये एक खास नैसर्गिक तत्व असतं, ज्याला विज्ञान सिनेमल्डिहाइड म्हणतं. हे तत्वच तिला खास सुगंध आणि औषधी गुणधर्म देतं. हे तत्व रक्तात मिसळलेली अतिरिक्त साखर नियंत्रणात ठेवतं आणि नसांमध्ये जमलेली वाईट चरबी वितवण्याचं काम करतं. मोठी वेलची. मोठी वेलची तुमच्या शरीरातील आवश्यक पोषक तत्व, ज्यांना विज्ञान पोटॅशियम आणि मॅग्नेशियम म्हणतं, त्यांची पूर्तता करते. ही अशी नैसर्गिक तत्वं आहेत जी आपल्या हृदयाची गती नियमित ठेवण्यासाठी आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप गरजेची असतात.
लवंग. लवंगमध्ये युजेनॉल असतं. लवंगाची जी तिखट चव आणि गुणधर्म आहे तो या तेलामुळेच आहे. हे तत्व नैसर्गिक पेनकिलरसारखं आहे. ते सांध्यांची सूज आणि वेदना दोन्ही एकाच वेळी कमी करतं. आणि हेच कारण आहे की हा उपाय घेतल्याने हातपायांची सूज, वेदना आणि जी मुंग्या येण्याची जाणीव होते ती हळूहळू कमी होऊ लागते. Bonus foods. मित्रांनो, आता बोलूया अशा दोन खास बोनस फूड्सबद्दल जे तुमच्या नसांना निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही रोजच्या आहारात नक्कीच समाविष्ट केले पाहिजेत. आपलं प्राचीन ज्ञानही हेच सांगतं. अळशीचे बीज. आपले वडीलधारी अळशीला चांगल्या चरबीचा राजा म्हणायचे. यात ओमेगा-3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात. ओमेगा-3 म्हणजे एक अशी खास आणि चांगली चरबी जी आपल्या मेंदू आणि नसांसाठी तेल किंवा तुपासारखं काम करते. ती नसांना आतून लवचिक आणि मजबूत बनवते. जसं एखाद्या मशीनच्या सांध्यांना तेलाची गरज पडते जेणेकरून ते व्यवस्थित काम करेल, तसंच काम अळशी आपल्या नसा आणि सांध्यांसाठी करते. तुम्ही तिला हलकी भाजून आणि वाटून सकाळच्या वेळी एक ग्लास दूध किंवा पाण्यासोबत किंवा दह्यासोबत देखील सेवन करू शकता. चिया सीड्स ही छोटी दिसणारी बीजं शक्तीचा खजिना आहे. म्हणतात की जुन्या काळात योद्धे देखील ताकद आणि स्फूर्तीसाठी यांचा उपयोग करायचे. यांच्यात लोह, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे थकवा दूर करतात, नसांना आराम देतात आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील मजबूत करतात. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी कोणतीही एक वस्तू किंवा दोन्ही वस्तू जर तुम्ही या उपायासोबत वापरायला सुरुवात केली, मग एकत्र घ्या किंवा वेगवेगळ्या वेळी, तर त्याचे परिणाम तुम्हाला अनेक पटीने जास्त चांगले मिळतील. तुम्ही कधी अळशी किंवा चिया सीड्सचा वापर केला आहे का? होय, तर कशा प्रकारे? तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. महत्त्वाची सूचना. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय सामान्य माहितीसाठी आहेत. प्रत्येक व्यक्तीचं शरीर वेगळं असतं, प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते. जर तुम्हाला कोणताही गंभीर आजार असेल किंवा तुम्ही कोणतीही इतर औषधं घेत असाल, तर कोणताही नवीन उपचार सुरू करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. मला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला खूप उपयोगी वाटली असेल आणि तुमच्या जीवनात मोठा बदल घडवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जर माझी ही मेहनत आणि आपल्या वडीलधाऱ्यांचं हे ज्ञान तुम्हाला आवडलं असेल, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तुमचं एक लाईक माझा उत्साह खूप वाढवतं. आणि ही अमूल्य माहिती, जी कदाचित कोणाचं दुखणं दूर करू शकते, तिला फक्त तुमच्यापुरतीच मर्यादित न ठेवता तुमच्या कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहिली घंटा नक्की दाबा, जेणेकरून असेच आरोग्यवर्धक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचू शकतील. हा उपाय तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला दुसरं काय जाणून घ्यायचं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचते आणि मला खूप आनंद होतो. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि निरोगी राहा.